amravati शहरात काल सोमवारी मध्यरात्री घडली एक थरारक घटना. पंचवटीजवळील गाडगेनगर फ्लायओव्हरखाली भरधाव 16 चाकी कंटेनर अडकला आणि तब्बल काही काळासाठी शहराची वाहतूक ठप्प झाली. जड मालाने भरलेला हा कंटेनर फ्लायओव्हर खाली अडकल्याने दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. नागरिक त्रस्त, पोलीस सतर्क आणि प्रशासनाची धावपळ. संपूर्ण घटनेचा खास अहवाल.
amravati त पंचवटी जवळील गाडगेनगर फ्लायओव्हरवर सोमवारी रात्री ही घटना घडली. भरधाव वेगाने येत असलेल्या 16 चाकी कंटेनर ब्रिजच्या खाली अडकला. कंटेनरमधील जड मालामुळे ट्रक हलविणे कठीण झाले. काही काळासाठी पंचवटी परिसरातील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. या अपघातानंतर परिसरात एकच गर्दी उसळली. घटनास्थळी गाडगेनगर पोलीस तात्काळ दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यात प्रयत्न सुरू केले. फ्लायओव्हरची प्राथमिक चौकशी केल्यानंतर कळाले की त्याला फ्लायओव्हरची उंची माहिती नव्हती आणि त्यामुळे हा अपघात घडला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु वाहतुकीला काही काळ अडथळा निर्माण झाला. रात्रीच्या वेळी झालेल्या या घटनेमुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागला.
अशा घटना आपल्याला सावध करतात की वाहतुकीचे नियम पाळणे आणि रस्त्यावरील चिन्हाकडे लक्ष देणे किती महत्त्वाचे आहे. प्रशासन आता अशा ठिकाणी योग्य उंचीचे फलक बसविण्याच्या तयारीत आहे, जेणेकरून पुन्हा अशा घटना घडू नयेत.